जय घोषणांनी पारगड परिसर दणाणला. रायगडच्या धर्तीवर पार पडला शिवराज्याभिषेक सोहळा. शाहीर पराग निट्टूरकर, अभिजीत पाटणे यांच्या सादरीकरणांनी वातावरण रंगलं. शस्त्रास्त्रांची प्रात्यक्षिकं, पालखी मिरवणूक, गोंधळ जागरानं शिवभक्त झाले मंत्रमुग्ध.
गडहिंग्लज, आजरा आणि बेळगाव सीमा भागातील हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत पारगडावर शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्वे येथील शहीद जवान वेलफेअर फाउंडेशन, शिवनेरी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ मजरे कार्वे, ग्रामस्थ मंडळ पारगड यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा रायगडच्या धर्तीवर पार पडला. मजरे कार्वे येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. सुप्रसिद्ध हलगीवादक संजय बापू आवळे व त्यांच्या टीमने या मिरवणुकीला जोश दिला. विविध वाहनातून सायंकाळपर्यंत शिवभक्त पारगडावर दाखल झाले. गड स्वच्छता व पूजनानंतर सुप्रसिद्ध गीतकार अभिजीत पाटणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केलेल्या गायनाने उपस्थितांची मने जिंकली. शाहीर पराग निट्टूरकर, प्रियंका निट्टूरकर आणि त्यांच्या टीमने सादर केलेले शाहिरी गीत व पोवाडे यांना भरभरून दाद मिळाली. रात्री उशिरापर्यंत संजय बापू आवळे यांच्या हलगीच्या ठेक्यावर गोंधळ जागर पार पडला. मशालींनी उजळलेल्या वातावरणात शिवप्रेमी तरुणाईने सहभाग घेतला. 6 जून रोजी पहाटे मजरे कार्वे येथील भजनी मंडळाने पार पाडलेल्या काकड आरतीने सोहळ्याचा पुढचा टप्पा सुरू झाला. ध्वजारोहण, शस्त्रास्त्र पूजन आणि भंडारा उधळण यावेळी पार पडले. पत्रकार नारायण गडकरी यांनी चंदगड तालुक्यातील गडांची माहिती देत ऐतिहासिक संदर्भ उलगडले. ध्वजारोहण माजी आमदार राजेश पाटील, संग्रामसिंह कुप्पेकर, प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. वळीवाडे येथील दिगंबर खांडेकर यांच्या आखाड्याने सादर केलेली शस्त्रास्त्र प्रात्यक्षिके आणि लेझिम नृत्य यामुळे सोहळ्याला विशेष भारदस्तपणा लाभला. या टीमने भवानी देवी मंदिरासमोर छत्रपतींची प्रतिमा नेऊन राज्याभिषेकाचे दृश्य साकारले. कार्यक्रमाला कार्वेचे सरपंच शिवाजी तुपारे, देवाप्पा बोकडे, पांडुरंग बेंडके, एकनाथ पाटील, लक्ष्मण गावडे, रघुवीर शेलार, रमेश यादव यांच्यासह ग्रामस्थ आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण पारगड परिसर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी शिवमय झाला होता.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.